अवकाळी पावसाने थैमान, शेतकऱ्याच्या डोळ्यादेखत मकई पिकाचे नुकसान. नंदुरबार शहरासह जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसाने थैमान घातले आहे. पावसामुळे सर्वत्र जलमय वातावरण झाले असून शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. यातच शहादा तालुक्यातील हिंगणी गावात शेतकरी दिलीप पटेल यांनी मकई पीक पावसात वाळवण्यासाठी ठेवले होते. मात्र अवकाळी पावसाने डोळ्यासमोर मकईचे पीक पाण्यात भिजले. दिलीप पटेल यांनी शेतातील मकई वाळवण्यासाठी घराच्या परिसरात पसरवला होता. मात्र अवकाळी पावसामुळे मका उचलण्यासाठी त्यांना वेळ मिळाला नाही आणि शेतकऱ्याच्या डोळ्यादेखत शेकडो क्विंटल मकई पिकाचे नुकसान झाले. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.